स्पेशली आदित्यच्या जन्मानंतर ज्या पद्धतीने आपण कनेक्ट झालो आहोत, ज्या पद्धतीने मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते आहे, तर त्यानंतर बऱ्याचशा मम्मी लोकांच्या मला नेहमी कमेंट्स आणि मेसेजेस मिळतात की तुम्ही दोन्ही बाळांना एकट्या सांभाळता, घरामधली सगळी कामही करता, तुम्हाला कोणाची मदतही नाही, सोबत यूट्यूब इंस्टाग्रामही हँडल करता, प्रत्येक मेसेज कमेंटला रिप्लाय करता, तरी तुम्ही एवढ्या हॅपी कशा असता, तुम्ही एवढ्या एनर्जेटिक कशा असता, एवढ्या पॉझिटिव्ह कशा राहता किंवा ॲक्टिव्ह कशा राहता, या सगळ्यामागचं काय रहस्य आहे किंवा काय सिक्रेट आहे? खरं पाहायला गेलं तर काहीही सिक्रेट नाही. ज्या पद्धतीने तुम्ही आपला संसार, मुलं सांभाळता, तर त्याच पद्धतीने मी सुद्धा माझ्या या सगळ्या गोष्टी बॅलन्स करण्याचा, हँडल करण्याचा प्रयत्न करते. माझा हा ठाम विश्वास आहे की जी आई एका नव्या जीवाला या जगामध्ये आणू शकते, बाळाला जन्म देऊ शकते, तर ती आई त्या बाळाला वाढवूही शकते, घडवूही शकते, तेही कुणाच्याही मदतीशिवाय. आणि या सगळ्या गोष्टी मी प्रूव्हही केलेल्या आहेत आणि मी अनुभवलेल्या आहेत माझ्या दोन्ही प्रेग्नन्सीच्या वेळेस आणि डिलिव्हरीच्या वेळेस. कारण दोन्ही डिलिव्हरीच्या वेळेस प्रेग्नन्सीच्या दरम्यान माझ्यासोबत कोणीही नव्हतं, कोणाच्याही मदतीशिवाय मी माझ्या दोन्ही मुलांना वाढवलेलं आहे आणि याचा मला प्रचंड अभिमान आहे. तक्रार अजिबात नाही, पण गर्व मात्र नक्कीच आहे आणि ही प्रत्येक आई करू सुद्धा शकते. आता जेव्हा एक स्त्री आई होते तर त्यावेळी नक्की काय होतं? त्यावेळी तिच्यासोबत दोन गोष्टी होतात. एक तर ती पूर्णतः कोलमडून जाते किंवा ती खूप जास्त कणखर बनते, स्ट्रॉंग बनते. एकतर ती स्वतःला पूर्णतः हरवून घेते किंवा स्वतःला नव्याने समजायला लागते, तिच्यामधल्या ज्या ॲबिलिटीज आहेत या तिला कळायला लागतात. एकतर तिच्या स्वप्नांचा पूर्णतः चुराडा होतो किंवा नव्याने ती स्वप्न पाहायला लागते आणि त्याला नक्कीच आईपणाची जोड मिळते. चॉईस हा तुमचा असतो आणि माझ्या दोन्ही डिलिव्हरीच्या वेळेस मी यामधला दुसरा जो ऑप्शन आहे हा चूज केला होता आणि ज्याचं उदाहरण म्हणजे माझ्यामधली ही जी एनर्जी आहे, पॉझिटिव्हिटी आहे किंवा हा हॅपीनेस आहे. आता हे सगळं करणं खूप जास्त सोपं आहे किंवा अगदीच अवघड आहे असं सुद्धा नाही, पण हे सगळं करण्यासाठी तुम्हाला स्वतःला काही बाउंड्रीज सेट करणं, स्वतःसाठी काही गोष्टी लक्षात घेणं किंवा आपलं जे मानसिक स्वास्थ्य आहे हे त्या पद्धतीने बिल्ड करणं हे गरजेचं आहे. पुढच्या या काही 4 गोष्टी आहेत, मला वाटतं या 4 गोष्टी माझ्यामधली ही जी एनर्जी आहे ही टिकवून ठेवण्यासाठी, मला नेहमी हॅपी फील करण्यासाठी किंवा पॉझिटिव्ह फील करण्यासाठी खूप जास्त मला कामी येतात. यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे मी कधीही निगेटिव्ह लोकांकडे, निगेटिव्ह कमेंटकडे, निगेटिव्ह घटनांकडे लक्ष देत नाही. जर एखादी व्यक्ती मला डिमोटिवेट करत असेल, एखाद्या व्यक्तीमुळे माझ्या मनामध्ये निगेटिव्हिटी येत असेल, एखाद्या व्यक्तीला मी आवडत नसेल किंवा एखाद्या व्यक्तीच्या सानिध्यामध्ये माझं मानसिक स्वास्थ्य जर खराब होत असेल तर अशा व्यक्तींना मी 4 नाही 8 हात लांब ठेवते. मग ती व्यक्ती कितीही जवळची असू द्या, मानाने वयाने पैशाने कितीही मोठी असू द्या किंवा माझ्या आयुष्यामधलं तिचं स्थान जे आहे हे कितीही महत्त्वाचं असू द्या, तरीही अशा व्यक्तींना मी माझ्या लाईफमध्ये थारा देत नाही. त्याच कारणामुळे मी डेली तेवढ्याच पॉझिटिव्हिटीने आणि तेवढ्याच हॅपीनेसने प्रत्येक दिवस सुरू करते. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मी कधीही कोणाकडून कसलीही अपेक्षा ठेवत नाही आणि हे प्रत्येक आईने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण जेव्हा तुम्ही कोणाकडून तरी अपेक्षा ठेवता तर अपेक्षाभंग हा ठरलेला असतो आणि अपेक्षाभंगाचं जे दुःख आहे हे पचवणं किंवा ते स्वीकारणं खूप जास्त अवघड होऊन जातं. मी माझ्या अगदी जवळच्या व्यक्तीकडून सुद्धा काडीचीही अपेक्षा ठेवत नाही, त्यामुळे हे जे दुःख आहे हे दुःख माझ्या वाट्याला येत नाही आणि त्याच कारणामुळे माझं मानसिक स्वास्थ्य जे आहे हे कधीही बिघडत नाही.
तिसरी गोष्ट म्हणजे मी स्वतःला भरपूर वेळ देते. माझे जे छंद आहेत, माझ्या ज्या आवडी आहेत या जोपासण्यासाठी जो काही दिवसभरामधला वेळ मिळतो तर तो मी अगदी छान पद्धतीने स्पेंड करते. अगदी दिवसभरामध्ये 10 मिनिट जरी मिळाले तर त्या दरम्यान मला आवडणाऱ्या, माझ्या मनाला शांती देणाऱ्या, मला प्रसन्न करणाऱ्या किंवा मला आनंदी करणाऱ्या गोष्टीमध्ये तो वेळ घालवणं मी जास्त पसंत करते किंवा जास्त त्याला प्रेफरन्स देते. आणि त्याचमुळे अनवॉन्टेड स्क्रोलिंग किंवा कोणाच्या इतर गोष्टींच्या चौकशामध्ये माझं जे मानसिक स्वास्थ्य आहे हे खराब होत नाही. आणि चौथी गोष्ट म्हणजे खूप जास्त महत्त्वाची आहे मला वाटतं प्रत्येक लाईफसाठी, प्रत्येक आईसाठी, ती म्हणजे स्वतः आपण काही ना काही अशी स्वप्न पाहिली पाहिजेत, काही ना काही असे गोल सेट केले पाहिजे. जेव्हा तुम्ही एखादी स्वप्न पाहता किंवा एखादं गोल सेट करता तर ॲटोमॅटिकली तुम्ही ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःला झोकून देता, स्वतःमध्ये ते कष्ट करण्याची ताकद आणता आणि त्या दिशेने तुमचा प्रवास सुरू होतो. इतर कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसतो आणि मी सुद्धा हेच करते. याचं एक सिंपल उदाहरण द्यायचं झालं तर मागच्या महिन्यामध्ये म्हणजे 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या दरम्यान मी स्वतःला एक ठरवून ठेवलं होतं की या पूर्ण महिन्यामध्ये मी 30 मिनिमम व्हिडिओज पोस्ट करणार. आणि चांगली बाब ही आहे की या दरम्यान मी टोटल 42 व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, ज्यामध्ये 8 ते 9 हे लॉंग व्हिडिओज आहेत आणि राहिलेले शॉर्ट व्हिडिओज आहेत. आणि यामुळे मला एक खूप छान आनंदही मिळतो आणि स्वतः प्रोडक्टिव्ह असल्याचा एक फील सुद्धा येतो. जेव्हा तुम्ही आपली स्वप्न जी आहेत ही स्वतःहून सत्यामध्ये आणता किंवा या छोट्या छोट्या गोलसाठी धडपडत असता तर आपण स्वतः प्रोडक्टिव्ह असल्याचा किंवा आपल्यामधला जो जिवंतपणा आहे हा जिवंत असल्याचं एक सर्टिफिकेट आपल्याला मिळतं. आणि म्हणून ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात, ज्या गोष्टी तुम्हाला आनंद देतात किंवा जी स्वप्न तुम्ही पाहत आहात तर ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडा, त्यासाठी कष्ट करा. बऱ्याच वेळा तुम्ही पडाल, धडपडाल किंवा खूप जास्त अपयश तुमच्या पुढे येईल, पण तरी सुद्धा नव्याने प्रत्येक वेळी तुम्ही सुरुवात करणं गरजेचं आहे. नव्याने तुम्हाला उभारता आलं पाहिजे. आणि या गोष्टी जर तुम्ही करत असाल ना तर तुमचं जे आईपण आहे किंवा तुमच्या बाळाचं बालपण आहे हे दिवसेंदिवस खुलत जाणार आहे. ट्रस्ट मी, या सगळ्यामध्ये माझी मदत तर तुम्हाला नेहमीच असणार आहे. येत्या वर्षामध्ये म्हणजे 2026 मध्ये सुद्धा मी एक गोल सेट केलेला आहे ज्यामध्ये मी माझ्यासारख्या 1000 मॉम्सना, 1000 आयांना स्वावलंबी बनवणार आहे, तेही कुणाच्याही मदतीशिवाय. यासाठी मी गेल्या 1 वर्षापासून माझ्या परीने प्रयत्न करते आहे आणि लवकरच ते जे काही प्रयत्न आहेत हे खऱ्या अर्थाने सत्यामध्ये उतरण्याची वेळ आता आलेली आहे. जर तुम्हाला सुद्धा या माझ्या गोलचा किंवा या स्वप्नांचा पार्ट व्हायचं असेल तर असंच माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि आपले जे व्हिडिओज आहेत हे एन्जॉय करत राहा. लवकरच आपण या गोष्टीवरती सुद्धा काम करायला सुरुवात करणार आहोत.